काय मग?
गुलू गुलू आहे.
तुम्ही साडी कोणती घातली?
नऊवारी.
नऊवारी साडी आहे ना? पण माझा नवरा बी तेच सांगत होता, अशी साडी घालत जाय. म्हणून म्हटलं घालू, घालू, घालू का बाई?
नऊवारी साडी घालू का?
हा, नऊवारी.
आज आपला दिवस.
आपला धंदा ना.
कोणता धंदा?
तो आपला खानदानी धंदा.
कोणता?
दही दूध ना.
हा.
बरं, सगळ्यांची तयारी झाली का? झाली. इकडलं काय घेतलं? दही. काय नाही, तुम्ही खट्टी पडी जाय ते. नाही. दही हो. तू का? दूध. काय नाही, तुला पुरा फाटी जायला दिसी राही ना. दूध व, थंडीनं दूध फाटी जास ना. तू काय घेतलं ग? ताक. काय नाही, तुला ताक मग पाणी सुटी राही ना. थंडीनं पाणी सुटस हो.
मावशी.
हा?
मी सुद्धा नाही माल घेतला.
का?
तुम्हाला विचारलं?
तुला विचारलं.
खरं सांग आत्याबाई. तुम्हाला विचारलं?
तुला विचारलं.
मला वाटलं काय? मला.
थांब 2 मिनिटं. म्हैस पाशी झाले, दूध काढिले.
अगं मावशी.
हा?
म्हशीचं काय काम या ठिकाणी? ही सांगायची अक्षर आहे.
सांगाने ऍक्शन आहे का?
हो.
मस्त आहे ना. हो. मला बी करू देत जा ना.
मी सुद्धा नाही माल घेतला.
हा.
मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा.
हलवा.
आणि या गरीबसनं कोणी हलवा?
अगं, मोठे लोक पैसेवाले असतात.
हा.
ते माझा हलवा घेतील बी, खातील बी. गरीब घेणार बी नाही, खाणार बी नाही.
येडी आहे तू, येडी.
काय?
जेवढा मोठा तेवढा खोटा.
कस काय ग?
तेच ना पण कधी पैसा राहणार ना.
हा.
ते पेटीमध्ये डाबी डाबी ठेवतात.
दडपी दडपी ठेवतात.
हा, पण या गरीब लोक आहेत ना, 200-300 रुपये रोज न कामले जातात.
हा. जातात.
तर त्यांचा पैसा भेटणार?
हा.
200-300 रुपया तुना सारखी जर रस्तामा भेटणी.
भेटणी.
लगेच दी देतात आणि लगेच हलाई लेतात. हलवानी संग चाटी लेतात बॉस.
हा. शिंगार.
शिंगार.
कंपे कुंकू लावलं नवऱ्याच्या नावाने.
नालायक बाई, मूर्ख.
काय झालं?
नवऱ्याचं नाव कुंकू लावते का?
तू कुणाच्या नावाने लावती का?
ग्रामपंचायत.
म्हणजे?
आओ जाओ, पार्किंग में गाड़ी लगाओ, 100 की पावती फाड़ो, घचडम घच.
हे कुठे बसले?
पार्किंग मध्ये बसले.
हे पार्किंग आणि अहो बाग?
वेटिंग मध्ये.
म्हणजे?
वेटिंग मध्ये म्हणजे येसना काही नंबर लागत नाही आणि लागना तेसना काही सरत नाही आणि तेसना बी नंबर लागत नाही म्हणजे संध्या धंदा त्यांनी जातील बुवा असं.
झाली तयारी?
हा.
साडीचं नाव?
काय नाव आहे?
माझ्या साडीचं नाव इथं करता का पुढं करता?
काय नाव आहे?
इथं करता का पुढं करता?
मला बी साडीनं नाव आहे.
मावशी.
हो.
तुझी साडी लई चपार आहे ग.
बापरे, साडी मला तसा ठेवस नाही.
इथं फूल, इथं फूल.
हा.
इथं फूल.
तो फुल काय देखी रे ना, फुल देख ना. अहो, मग फुल नाही का हो? येले सोडू दी राही तू.
माझ्या साडीचं नाव इथे करता का पुढे करता?
मना बी साडीनं नाव आहे.
काय ग?
तर नंदी मग बाबू मध्ये संग करता.
झाली तयारी?
हा.
बाजार की जाती?
कशी जाते?
मावशी, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू?
एक काम कर.
काय?
आडवी पड, चित्ती पड, हेंगडी वय, कशी बी कर, पण कर. टाइम वाया जाऊ नको देऊ थंडी नादीने.
कशी जाते?